हाताने फोडा, पायाने फोडा, नाकाने फोडा, हा फुगा तुमचा नवरा आहे असं फोडून फुगायचं, फोडायचा, जीव काढून फोडायचा. लक्षात आलं? म्युझिक सुरू होत आहे. चला, फुगा फोडला, एक मिनिट एक मिनिट, फुगा फुटला की लगेच खाली उतरायचंय, फुगा फुटला की लगेच खाली उतरायचंय. ओके, आता मला बघू द्या कोण कोणाची मैत्रीण आहे. लक्षात येत आहे? सुरू म्युझिक सुरू. चला आतमध्ये चला, आतमध्ये चला वहिनींनो, आतमध्ये चला.
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है।
फुगा फुटला खाली जा, फुगा फुटला खाली जा.
अब ये शीश नाज पे तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है.
चला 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 चला, वहिनी फुटलाय का? ए चला चला, त्यांचा फुटलाय, त्यांनी खाली जा. होय होय, टाळ्या वाजवा, ह्या पहिलवानासाठी टाळ्या वाजवा. हा उतरा उतरा, चला उतरा. एक तिकडे थांबा थांबा थांबा, ए थांबा थांबा, दोन चार वहिन्या मेल्या तिकडे. अरे मी देतो आणून ती पैठणी. थांबा थांबा, अँब्युलन्स बोलवा, अँब्युलन्स बोलवा. दोन चार गाय झाल्या तिथं. थांबा, अरे थांबा थांबा थांबा, अरे थांबा. काय झालं वहिनी?
त्यांचा फोडलेला आहे तरी पण बळच फोड.
एक मिनिट एक मिनिट, सगळ्या जवळ या बरं. ए सगळ्या सगळ्या वहिनी इकडे जवळ या. ए वहिनी इकडे या, इकडे सगळ्या जवळ या.
आम्ही त्यांचं फोडायला गेलो, त्याला झाकून घेतला त्यांनी.
मी काय माझ्या गाडीत आणलेलं आहे का त्यांना? तुमच्या तिथले आहेत ना, तुम्ही माझ्या काय दातवड काढा. तुम्हीच मला दाजी म्हणलं तर हे नाही नाही काय नाही तसं. चला वहिनी, चला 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 खाली जा, चला.
एकदा फुटला, स्वतःचा फुटला तर मग दुसऱ्यांचा फोडायला अलाउड नाहीये ना.
इथून पुढे सगळे कार्यक्रम ह्या वहिनी करतील. काय करायचं वहिनी सांगा.
विचारते.
अरे बाळा, अहो वहिनी, ते मला कॉलेजला असल्या सवय लागते. ए पुन्हा एकदा, ए, ए, ए बचत गट इकडे लक्ष द्या, इकडे या. तुमचे बाळ आतमध्ये लपून ठेवू नका, गुद मारते मरत येते, त्यांना बाहेर काढा. प्रत्येकीचा फुगा दिसला पाहिजे. मला तुमचा फुगा कुठे गेलाय? तुमचा काय हाय आहे फुगा? तुमचा फुगा फुटलाय ना? चला खाली चला ना मग, चला ना लय चला चला तुमचा, चला खाली चला. ओ दाजी चला खाली उतरा. तुमचा फुगा कुठे गेलाय? मरण ते गुद मरण ते हो. चला बाहेर काढा, चला. ओके, लक्षात येतंय? आता तुमचा फुगा फुटला की तुम्ही काय करायचं? होय नाही नाराज आहेत का तुम्ही? नाही ना? ये ना इकडे, ये ना इकडे, ये ना मग इकडे या. चला. हा, ज्यांचा फुगा फुटलाय त्यांनी बाहेर जायचं. तुम्ही काय करा, जी ज्या उपसून त्यांना बाहेर फेका. चला हे सुरू सुरू दादा, म्युझिक सुरू. नाचा पोरांनो इथे नाचा. हे नका नका, खाली दिसणार नाही त्यांना, बसा खाली.
माझी बांगडी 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 बांगडी.
पलीकडे पलीकडे मला घासाकडे आहे. चला चला चला, थांबा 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 एक मिनिट. जे फुगे फुटलेत ना, चला डुप्लिकेट गाजरा त्यांना म्हणतोय तुम्हाला कशाला काय म्हणे, मला जायचं का नाही, चला खाली या, चला चला फुगा फुटलाय त्यांनी खाली चला, चला चला फुगा फुटलाय त्यांनी खाली चला, फुगा फुटलाय चला. आता काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? यांना सवय लागली असा पाय करायची. आता घरी गेलेला आहे रातभर असं असं त्यांना स्वप्न पडणार आहेत. आता बघा कसं होणार आहे. ओके यार, हे काय हे खुर्ची मग हे होईल ना एखाद्याला. चला रे खाली वाज, चला आता. हा संयोजक किती बक्षीस आहेत आपल्याकडे? पाच बक्षीस आहेत. यांच्यातल्या पाच ज्या राहणार आहेत ना त्यांना बघ, सगळा हा पारदर्शक खेळ आहे. कोणी तर लाडकं नाही, कोणी तर दोडकं नाही, कोणी मला दाजी म्हटलं तरी सगळ्यांना नियम सारखेच. चला हा थांबा, काय झालं काय झालं? चड्डी साठली का त्या फुग्याची? चालतंय ओके. तुमचा फुगा कुठे गेलाय? चला मग बाहेर काढा ना त्याला, बाहेर मागे पाडतान मागे पाडतान. चला चला फुगा मला दिसला पाहिजे बरं का. चला चला ये वहिनी, हो हिरव्या वहिनी ते बांधते ना, तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही या ना पुढं, तुम्ही या पुढे चला. आता कुस्त्या मस्त पैकी कुस्त्या. आखाड्याला जायची गरज नाही, आखाड्याला पुरुष जातात ना, महिलांची कुस्ती, महिला सगळ्या प्रेक्षक. चला आतमध्ये चला, आतमध्ये चला, आतमध्ये चला.
बांगडी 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 बांगडी.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. वहिनी वय वहिनी फुटला तुमचा बा, फुटला. मला बघू द्या तुमचा फुगा कुठे. हाय हाय वहिनीचा फुगा. ए ओढायचं नाही, ओढायचं नाही, डोंट ओढो, चिटिंग नो चिटिंग. ओढायचं नाही वहिनी. हा ओढत आहेत बघा ना कसे आहेत. लक्षात येत आहे? लक्षात आलं ना? कोणाला जर तुमची फरशी जर पुसून घ्यायची असेल ना तर एकदम भारी आहे. चाललं यांचं मग धरून. ओके चला आतमध्ये या, आतमध्ये या. बघू ना तुम्ही किती मैत्रिणी तुमची जवळ आल्या, तुम्ही दोघे राहिल्या करणार आहेत, मला माहिती आहे काय करणार आहे. चला आतमध्ये चला. अरे कडायला नका जाऊ, आतमध्ये या. चला ए म्युझिक सुरू दादा, दादा सुरू.
ए दाद्या खाली बस ना.
चला फुटला ना तुमचा, चला फुटला फुटला. बांगडी बदला तेवढे.
अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होतय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही कीर्तीची बघा झाली. आता धीर झालो या,
इकडे या, कडेला या, कडेला या.
आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय मुंगाट पडतंय झिंगाट
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. यांनी लस बीस पेलेले आहेत का रे? या लय जोर आला यांना. स्टिंग बिंग पेल्यात का काय तुम्ही? लय जोर. वहिनी तुम्ही सकाळी चहा पिता का काय पिता? लय तरबेज येते वहिनी आमच्या. चला चला आतमध्ये या, चला आतमध्ये या, या या आतमध्ये या. चला चला, ए चला जवळ या, चला. हा
फुगे वरती धरतायत किंवा साडीमध्ये पण हे करतायत ना, मग कसं फोडायचं मी?
तुम्हाला काय जातं साडी घालायला? यांना साडी नाहीत का? ए यांना साडी दे एक, मग तुम्ही घालायचे लपून ठेवला असं.
जाऊ दे, पण ऍटलीस्ट वरती तरी नाही पकडला पाहिजे.
At least this is not a good. If you wear the sari then your balloon must be बाहेर. चला ओके, चला सुरू सुरू, चला चला आतमध्ये सुरू, चला आतमध्ये चला, आतमध्ये चला. एक मिनिट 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 जवळ या. त्या दमल्यात बऱ्याच वेळापासून. आता याच्यातली एक जणी बाजूला गेली ना की लगेच बक्षिसं मिळणार आहेत. जवळ या रे वहिनींनो, जवळ या. तुमच्या मैत्रिणी आहेत का एकमेकींच्या? नाही ना? नाही, लय पर गळ्यात गळ्यात घातला होता. चालतंय, चला चला चला. ज्या वहिनी आता लवकर फुगा फोडणार नाहीत त्यांना यांनी फाशी द्यायची. चला जरा घे घे गोल कर. चला आतमध्ये या. याच्या बाहेर आलं की अंग लागे बुक्का आहे. याच्या आतमध्ये चला, आतमध्ये या. याच्या बाहेर आलं पाय जरी पडला ना तरी बाद त्या, फुगा फुटो न फुटो. चला आतमध्ये, आतमध्ये चला. तुम्ही साड्या बिड्या व्यवस्थित करता का? थोड्या वेळ व्यवस्थित आहेत ना? ती जबाबदारी तुमच्या, माझं काही नाही बाबांनो. चला हा पाच मिनिटं, एक मिनिटं थांबा, एक मिनिट एक मिनिट. ए वहिनी वहिनीनो चल रे, तोपर्यंत मी त्याची हवा गेली म्हणजे का मी पंचरचं दुकान आहे का माझं? त्याची हवा गेली, बस्ट झाली, मी काय करणार त्याची? त्याची माझीच हवा गेली वहिनी, मलाच हवा नाही राहिली, मलाच ॲम्ब्युलन्स बोलवा. ओके व्यवस्थित ना? झालं ना? झालं? आलं का सगळ्या? पाणी प्यायचं तुम्हाला? मी स्टिंग बिंग आणू का काहीतरी? हळूच हळूच वहिनी, काही अडचण नाही. या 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 सगळ्या आमच्या मानाच्या वहिनी, मानाच्या वहिनी. शिकवताय का तुम्ही त्यांना काही? नाही ना? ओके ओके, चला चला पाणी प्या, काही अडचण नाही. चला मानाचा डावे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया सगळे आमच्या वहिनींचं. मस्त खेळतायत, छान खेळतायत. चला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. वहिनी वहिनी पाणी पिता का तुम्ही थोडंसं खाली जाऊन? चला आता एक मिनिट लक्षात घ्या. महाराष्ट्राचं महावस्त्र मानाची पैठणी त्याच्यासाठीची ही फेरी आहे आणि बक्षीस प्रचंड आहेत. पाचशे बक्षीस सेगडी आहे, सेगडी. ओके, नंतर चतुर्थ बक्षीस फॅन आहे, तृतीय बक्षीस वॉशिंग मशीन आहे, द्वितीय बक्षीस टीव्ही आणि प्रथम बक्षीस फ्रीज, बरोबर ना? ओके, यासाठी हा बक्षिसाचा खेळ आहे, याच्या बाहेर जायचं नाही. हे सगळं पारदर्शक आहे. कोणाला काही सूचना द्यायच्यात का? आ? कोणाचा, कोणत्या साडीवाल्यांचा फुगा? काय नाही, फुगा फुटतो दादा, काही नाही अडचण, टेन्शन नको घेऊ तू. ते फुगा फुटतोय, काही नका टेन्शन ना घेऊ. ते लांब फुगा आहे, नको टेन्शन घेऊ. तुमचं तुमचं काय बांधायला बांध नाही ना, नको टेन्शन घेऊ. <laughs> सुरू रे हे म्युझिक सुरू. एक मिनिट, तुमच्याच हाताने फुटला त्याला माझा दोष आहे का?
काय झालं माहितीये का, मी आहे ना माझं बाईक.
अरे पण तुमच्या हाताने फुटला मग फुटला, त्याला काय असं नाही. आता मी जर गाडी चालवतोय आणि माझ्याच हाताने जर गाडी खड्ड्यात गेली तर मी म्हणेल का माझ्याच हाताने गेली खड्ड्यात? या इकडने या, या वहिनी, तुमच्या हाताने परत फोडू नका बरं का, तुमच्या हाताने मला जेवण करा, मी येतो जेवायला. चला खाली. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ओ वहिनी वहिनी वहिनी, मानाचं बक्षीस तुम्हाला आहे. या तुमचा ही आमच्या वहिनी, नाव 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 वहिनी
भाग्यश्री मैड.
भाग्यश्री मैड मध्ये नाही नाव काही, भाग्यश्री मैडच्या मध्ये
भाग्यश्री मनोज मैड.
भाग्यश्री मनोज मैड यांचं भाग्य फुललंय, त्यांना पाचवं बक्षीस या ठिकाणी मिळालेलं आहे. तुम्ही इथेच थांबायचं वहिनी, वहिनी इथेच थांबा तुम्ही. पाचवं बक्षीस तुमच्याच हाताने फुटलं. मी वहिनी काय करू, मी नाही फोडला ना, यांनी नाही फोडला ना. चला ओके, हा एकदा नाही डाव बाबा, असं नसतं बाबा. चला, अहो असं नसतं, तुमच्या हाताने फुटलं मी काय करू? चला सुरू सुरू सुरू. हा हवा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट बघू द्या. हवा काय करायची म्हणजे ते चमन गोटा झाला ना त्यो. ए भावा फुगा फुगवा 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 फुगवा. अजून काय बाकीच्यांचे फुगे व्यवस्थित आहेत ना? व्यवस्थित आहेत ना? जीव जीव धरते ना ते. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ए नाही नाही, फुटलेलो काय अडचण तुम्हाला नाही? आप आप नाव सांग. अरे ए याचा नवरा कुठे आहे बरं? मला पैसे नका देऊ पण काय पण राव तुमचं. हा एक मिनिट, ए वहिनी नाव सांगा.
ज्योती संतोष नलगे.
ज्योती संतोष नलगे यांच्या संतोष रावांना संतोष झाला छान. हा
ऐ.
अरे बाहेर येऊन काही अडचण नाही, फुगा फोडण्याशी मतलब आहे. ए नियम तसं नाही काही, तुमचा फुगा फोडण्याशी हे फक्त यांना नादवण्यासाठी. तिकडून बाहेरून तुम्ही नुसतं जर असं तिरप्या नजरेने पाहिलं फुटला ना तरी अडचण नाही. पाच बजे मॅडम मी नियमाने वागतोय, काही अडचण नका, टेन्शन नका घेऊ. तुम्ही कुठेही जाऊन फोडा, पण फोडण्याशी मतलब आहे. अं, ऐका ना, ज्योतिताई, काय तुमचं नाव?
ज्योती संतोष नलगे.
ज्योती संतोष नलगे यांच्यासाठी चतुर्थ बक्षीस फॅन. घाम आलाय तुम्हाला, मस्त फॅन मध्ये बसा. चला ओके. आणि या मानाच्या आमच्या तीन वहिनी यांच्यामध्ये लढाई सर सुरू सुरू लढाई सुरू होती. एक मिनिट, थोडासा विसावा घ्या. मड चाललं तरी विसावा दिला जातोय, जिवंत आहेत मी, जिवंत आहे, थोडा विसावा घेऊ आपण. ऐका ना, लक्षात येत आहे ना? काय जसा फोडता येईल तसा फोडा, पायाने फोडा, हाताने फोडा, डोक्याने फोडा, कसा पण फोडायचा. लक्षात येतोय? आता यांच्यासाठी फक्त मी एक मिनिट देणार आहे. एका मिनिटामध्ये जर यांनी फुगा फोडला नाही तर तिघी पण बाद. एका मिनिटामध्ये यांनी फुगा फोडवायचा आहे. सुरू दादा, सुरू.
होममिनिस्टर रंगत
ए ए ए थांबा थांबा ना, ते बांधत होत्या ना, असं नाही.
लय
होता त्यांचा, काढत होत्या बाहेर.
बाहेर का काढीत होत्या? गुद मारला होता का तो? वहिनी एक मिनिट, एक मिनिट, वहिनी नाव सांगा.
शैला अनिल पाचपुते.
शैला अनिल पाचपुते यांना तृतीय बक्षीस वॉशिंग मशीन. फक्त कपडे धुवा, नवऱ्याला धुवू नका. वॉशिंग मशीन आमच्या वहिनींना मिळालेले. चला सुरू सुरू सुरू.
होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, घ्या तुम्ही पुन्हा भरारी, घ्या भरारी, संसार ऐकून वेळ
बाजू सर, बाजू सर, बाजू सर, तू बाजू सर, तू बाजू सर, ए दादा बाजू सर, तू बाजू सर, तू बाजू सर, तू बाजू सर, बाजू सर. नाही नाही काही नाही, एक मिनिट लक्षात घ्या, तुमच्यासाठी हे एक लक्षात घ्या. पुन्हा एकदा एक मिनिट रे, बंद कर, बंद कर ना एक मिनिट. फक्त ही दोरी आहे ना, ही तुमच्यासाठी फक्त बंधन आहेत, असं काहीच नाहीये. बाहेर जाऊ शकता, फक्त एकमेकीला तुम्ही चितपट करू शकता, जिजा ओढू शकता, काही करू शकता. हे फक्त दावं तुम्हाला भीतीसाठी आहे. सुरू चल बाजू सर, त्यांना त्यांचं खेळू द्या आता.
काढून खेळ खेळा नवा, पैठण जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो
टाळ्या वाजूया. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थोडस दम. तुम्ही कुठले आहेत?
काष्टी पाचपुतेवाडी.
तुम्ही कुठल्या?
काष्टी चौल.
एक पैलवान आहे पाचपुतेवाडीचा, एक पैलवान आहे काष्टीचा, आणि यांची शर्यत चालली आहे वॉशिंग मशीन झाले फ्रीज साठी. चला दोन्ही पैलवानासाठी आपण टाळ्यांना वाजूया छानपैकी. सुरू दादा सुरू.
वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुमचा ड्रेस असा मॅचिंग ठरून आलते का तुम्ही काही? नाही ना तसं काही? पटकन करा, उरका सुरू. हा
रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत सारी वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम.
एकच नंबर. याला म्हणतात डाव चितपट होणं. अजून कोणाला दोघीला खेळायचंय का? आमच्या या वहिनी बरोबर खेळायचंय का? तुमचे मिस्टर काय करतात? शेती करतात. परमवीर चक्र त्यांना दिलं पाहिजे टाळ्यांच्या गाजामध्ये. ओके, खेळ आहे आनंदाचा आहे, स्नेहाचा आहे, आपुलकीचा आहे, जिव्हाळ्याचा आहे. वहिनी या, वहिनी नाही नाही फुगा सोडा आता, नाही नाही घरी दाखवून या ना, या या वहिनी या वहिनी या. तुम्ही खूप खरंच मस्त. ह्या वहिनीसाठी मला अपेक्षा होती, ही वहिनी खूप प्रचंड चपळाईने ह्या खेळत होत्या. नाव सांगा वहिनी.
दीपाली हनुमंत राहींज.
रहींज वहिनी यांच्यासाठी आपण टाळ्यांच्या गाजामध्ये फक्त बक्षीस वितरण दोन मिनिटांमध्ये आपण करतोय. मी अक्कांना, सोनाताईंना सगळ्यांना विनंती करतो, आयोजक संयोजक आहेत त्यांना ज्यांना यायचंय ना वरे, हे बाळा हे काढ रे, त्यांनी वर या. आणि तुमचं
नाव विद्या सचिन नलगे.
विद्या सचिन नलगे ही आमची वहिनी, महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी आणि त्याचबरोबर सुंदर असं फ्रीज त्यांना मिळतंय. मी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि मान्यवर अतिथींना मी विनंती करतोय आपण हे पाचही बक्षीस देण्यासाठी कृपया समोर यावं. पाचही बक्षीस देण्यासाठी आपण कृपया समोर यावं. यांचे मिस्टर आहेत त्यांनाही वर या. त्यांना महाराष्ट्राचा एक नंबरच्या हा.
सचिन नलगे.
बोलवा ना त्यांना. ओ पिंटूचे बाप्पा या ना म्हणा ना. ओ सचिन पिंटूचे बाप्पा या, त्यांना उचलून घ्यायचंय तुम्हाला. पहिलं बक्षीस मिळालंय, फ्रीज त्यांनी जिंकलंय, अतिशय ब्रँडेड कंपनीचं. या या सचिनराव या. चला अजून यांचे जर कोणी मिस्टर असतील तर इथे उपस्थित असतील तर त्यांनी या. चला मिस्टर असतील तर त्यांनी वर या. हनुमंत राहीन्स आपण होते उपस्थित आहेत ना, जे काही आहेत नाही काय आलेत नाही काय.